शेतकरी जीवनातील व्यथेची ही कथा दावण. दावण. लेखन आणि अभिवाचन विठ्ठल जाधव. तर मग ऐकूयात कथा दावण. राम राम बागायतदार. राम राम. शेटजीचा मुनीम सूर्य उगायच्या टायमाला फकीराच्या दाराला धडकला होता. फकीरा क्षणभर दचकला, गोंधळला. त्यानं हलकेच बायकोकडे बघितलं. पाण्याचा ग्लास भरून आणायला खुणावलं. तेवढी ती रक्कम शेटजीनं धाडलंय मला. बऱ्याच दिवसाचं कलम नील करून टाका ना. मुनीम त्रयस्थपणे त्याच्यासमोर मांडत होता. क्षणभर विचार करून आपली कैफियत फकीराही सांगत होता. आता तुम्हीच बघताय नव, दिसमान असे पडलेत. पिकानं औंदा दगा दिलाय. शेटजीला म्हणावं थोडी कळ काढा, समदे पैसे चुकते करीन. बघतो म्हणावं इकडून तिकडून काही. घ्या पाणी घ्या. असं म्हणत फकीरानं धोतराचा पदर हातात घेतला. घामेजलेला चेहरा पुसला. अगं ए, चहा टाक कपभर. असं म्हणत होता. खरे तर मनातून मिंधा झाला होता. पुढं काय बोलावं हेच त्याला कळेना. पाहुण्यापुरताच एक कप चहा टाकाया सांगितलं होता, कारण दुसऱ्या कपामुळं अधिक नुकसान होणार होतं हे त्याला पक्कं माहीत होतं. नाही, त्याचं म्हणजे काय आहे बरं का, माझं कामच आहे तगादा लावण्याचं. शेटजी म्हणाले पळा, आम्ही पळालो. शेटजी म्हणाले कापडं फाडा, आम्हाला कापडं फाडावंच लागतं. बघा, आमच्या बी रोजीरोटीचा प्रश्न येतोच ना. तुमचं बरोबर आहे म्हणा, पण गेल्या 2 सालापासनं देवानं लय वंगाळ केलंय बघा. पावसानं ताणलंय. आमदानी चांगली असती तर कुणाचं देणं पाणी थकलं नसतं. आता पीक पाणी नाही, हे असा कर्जाचा डोंगर डोक्यावर. आवक काहीच नाही म्हणून जावक थकली. कोणी तसं काम धंद्याला बी नाही. घरातले सगळे घरात बसून. देवाला सुद्धा काळजी वाटाना आमची. सगळीकडे दुष्काळाचे वातावरण होते. गेल्या लग्न सराईला पोरीचं वाजवून दिलतं. कुणी सांगितलं होतं गेटकिन करा.
काहीनं सांगितलं होतं एखादं देवस्थान गाठून माळीचा कार्यक्रम उरकून घ्या, नसता सामुदायिक लग्नात आपलं बी घ्या वाजवून. तवा त्यांच्या तोंडावर सांगितलं होतं, भावकीच्या तोंडावर सांगितलं होतं, नात्या गोत्यात सोयऱ्या धायऱ्यात सगळ्याला ठणकावून सांगितलं होतं, माळवेळ काय घालाय न ग, पोरगी काय फिरास्त्याची थोडीच आहे. लगीन कसं धुमधडाक्यात होईल आणि जावयाची मिरवणूक घोड्यावरच निघणार. बोलल्याप्रमाणे जोरावर जोरात वाजून दिलं होतं. पण घर पाहावं बांधून आणि लगीन पाहावं करून, तसं विहीर पाहावी खोदून असं झालतं. शेटजीच्या इथं बस्ता बांधला होता. चुलते, काके, युहाई, जावाई भारी भारी कपडे करून वाटं लावले होते. 22,000ची उधारी करून ठेवली होती. शेटजीनं एकाचं दोन करून लावलं होतं. कापडं फाडताना फकीराचा खिसा कापला गेला होता, पण नाईलाज झाला होता. मजबुरी होती, करणार तरी काय? मुनीमजी, चहा घ्या. शेटजी बी आम्हाला लय तंग करतोय बघा. कसं बी करा पण तेवढं बघा, फिराफरी करा. आणि अशात तुम्ही काय दुकानाकडे फिरकला नाहीत? मुनीम अंदाज घेत होता, हे गिऱ्हाईक आपलं दुकान सोडून दुसरीकडे तर जात नसावं. तेवढ्यात फकीरा बोलला, तसं काही नाही, माणूस कापड थोडेच रोज रोज घेतय. मुनिमानं फकीराची समजूत घातली. चहा घेतला आणि पुढचं नाव मनातल्या मनात वाचलं. येतो म्हणाला आणि चालता झाला. फकीरा मनातून खजील झाला होता. विचारांचे काहूर पेटले होते. काय करावे हेच कळेना. न्याहारीचा वखूट टळून गेला होता. आपण आपली सरळ रानाची वाट धरावी, मागं वळणच नको. मन काही केल्या ताळ्यावर येत नव्हतं. पोरीच्या लग्नात हुंडा बी जरा जास्तीचाच गेलता. 1 लाखाची रोख रक्कम मोजली होती. नवरा मुलगा संस्थेत मास्तर होता. म्हणलं मास्तरची नोकरी जरा बरी असती. कुणाचं एक नाही आणि दोन नाही. पोरगी जरा नागसर गोरीपान होती म्हणून त्यांनी पदरात घेतली होती. पोरगा बरा होता, नात्यातलाच होता. त्याची शाळा सध्या विनाअनुदान तत्वावर चालत होती. जावयाला पगार नव्हता, पण 2-3 वर्षात पगार सुरू होईल या आशेवर त्याचं जीवनगाडा चालू होता.
हुंड्याचे पैसे रोख दिले होते. ते नोकरीला भरायचे होते. नोकरी तशी पक्की झालती आणि पोरगी सध्या आनंदात आहे याचा काहीसा परिणाम फकीराच्या चेहऱ्यावर दिसत होता. 50,000 हातावर सावकाराकडं काढले होते. 5 रुपये शेकडा. त्याचं काही नव्हतं. व्याजाला काही झोप नसती, ते वाढतच जातं. एका सालात रुपयाचा 1.5 रुपया होतो. सावकाराला काय, त्याचं त्याला तर बरंच होतं. जेवढा जास्त काळ जाईल तेवढं त्याचं व्याज जास्त होत होतं. सावकार काही हटणार नव्हता. 25,000 नगरच्या पाहुण्याकडून आणले होते. त्याला व्याजबीज काही नव्हतं. पण त्या पाहुण्याचे गेल्या आठवड्यात पत्र आलत. उसनं पासनं करण्याचा सल्ला दिला होता. नुकतीच पोरीची येती जाती झालती. पाहुण्याला जावायला उभा पोशाख केलता. बनियानपासून लहान लहान चिंदुकापर्यंत काही ठेवलं नव्हतं. त्याचा बी बराच मोठा खड्डा झालता. रानात मन रमत नव्हतं. बाजरी उभी जाग्यावरच वाकली होती. पाण्याचा पत्ता नाही. ती तर तरी कुठून धरणार? आणि सरकी तसं म्हणणं की नगदी पीक पांढरं सोनं, हजाराच्या पटीतच त्याचे भाव. पण आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? इथं तर खायला काळ आणि भुईला भार झालता. माणसाच्या तोंडावर सुरकुत्या पडल्या होत्या. एकाचाही चेहरा टवटवीत दिसत नव्हता. तसंच पिकाचंही झालं होतं. दमदार रानातले पिकंसुद्धा माना टाकत होते. कृत्रिम पावसाची हुल आलती. प्रयोग सुरू झालते. पेपरात बातम्या यायच्या, टीव्हीवर सांगायचे. आभाळ यायचं पण पाऊस काही पडत नव्हता. पाणी टंचाई भासायला माणसं आणि कणसं यांची एकगत झाली होती. चर्चा गल्लीबोळात झडत होत्या. सरकारी कामं निघत होती आणि निघून काय उपयोग? फकीराकडं एकही माणूस कामालागी नव्हता. दुष्काळाचा बोभाटा बराच झालता. जिथं 4 एकर ऊस झालता तिथं साधं हुलगही पिकना. गावोगावी लोक महादेवाच्या पिंडीवर पाणी पाडीत होते. पोथी पुराणं चालू होत होते. लोक वनवासाला जात होते. कुणी धुंडी मागत होते. आरत्या चालूच होत्या. होतं नव्हतं ते सगळं संपलं होतं. पाप पुण्य तपासण्यात वेळ जात होता. माधू कुंभार उद्या सकाळी येतो म्हणून सांगून गेलता.
बांगड्यावाल्याचं देणं थकलं होतं. आचाराचे पैसे शिताडून शिताडून दिलते. अंगाची कातडी सोलल्यागत झालत. दुपार झालती. ऊन मी मी म्हणत होतं. भाकरी आहे तर चटणी नाही, चटणी आहे तर भाकरी नाही, अशी गत झालती. वेडी वाकडी भाकरी कुस्करून पाण्याबरोबर गिळली. रानात निघालेला फकीरा, त्याच्या मनात विचाराचं काहूर माजलेलं होतं. आत्महत्या करण्याची वेळ आली होती. मध्येच दगडाला लात मारत होता. मान खाली घातली होती. पाय फरफटत होते, तरी तसाच चालत होता. समोर पाहतो तर आळीतला दगडू उभा होता. दगडू म्हणजे गावातलं एक वेगळंच पात्र होतं. पत्त्याच्या सोरटच्या डावाला चिटकलेला डिंक. नडीचं गिऱ्हाईक बघायचं, पैसे वाटायचे. दारुडा असेल तर आणखीच चांगला. पिण्यासाठी खेळण्यासाठी पैसे द्यायचे. जमीन घर लिहून घ्यायचं. वाईट वळणाला लोक लावायचे आणि त्यांची नड बघून खराखरा खरडून मोकळं व्हायचं. जमीन लिहून घ्यायची. त्यानं एकच सपाटा लावला होता. तो त्याचा मोठा बिझनेस होता. फकीराला भेटला तेव्हा नुकताच कचेरीतून जमिनीचा फेर ओढून आलता. कुणाचा आलता काय माहीत नाही, पण त्याच्या चेहऱ्यावरून तसं जाणवत होतं. काय मेळ आहे फकीरा? त्यानं हटकलंच बुवा. काय चाललोय रानात. फकीरानं दबक्या आवाजात चेहऱ्यावर आठ्या पाडल्या. आपली नाराजी व्यक्त केली. सगळा अवमेळ बघ. कसं काय? नाही, लईच नाराज दिसतोयस म्हणून शानं आपलं सहज विचारलं. दगडूबानं विषयाला हात घातला तसे फकीराच्या डोक्यात चक्र फिरले. आतापर्यंतच्या गणगणीला किरण दिसल्यागत झालं. आपण याच्याकडून काही उधार घेतलं तर आपल्या डोक्यावरचं ओझं कमी होईल. अरे काही बघतो का नाही या फकीराकडं? जिवंत आहे का मेलाय? मित्रा, काही तुला कळवळा येतो का नाही? जरा कर ना मदत. जरा गचकलोय मी, काढ जरा बाहेर. फकीरा आपली कैफियत मांडत होता. सध्या नाहीत ना पैसे, दगडू बोलत होता. बघ बिट्या, कुठून तरी. तुझा व्यवहार तर फिरता असतोय. पैसे बघतो, पण त्याचं काय? त्याचं म्हणजे? त्याचं म्हणजे घरानं घर खावा पण व्यवहाराला चोख राहावा असं म्हणतात ना. तसं वावर तेवढं लिहून द्यावं लागल. कित्येक लागतील?
बरेच पाहिजे तो, किमान लाख 1.5 लाख तरी पाहिजेत. म्हणजे एकाच खेपात सगळे ताडके तोडके मिटून जातील. बघतो उद्या परवा काही. असं म्हणत दगडू चालता झाला. फकीरा रानात गेला. सगळीकडे नजर फिरवली आणि दीर्घ श्वास टाकला. मटकन खाली बसला. तसे पायाचे हाड कडकड वाजत होते. दिवाळी दसरा सण जवळ येत होता, तरी अजूनही पाऊस पडला नव्हता. आभाळाकडं डोळं भरून पाहिलं. एकदा कोसळला असता तर किती बरं झालं असतं. विचारात धुंद झालेल्या मनात आणखीनच भेगा पडत चालल्या होत्या. हिरवागार दिसणारा डोंगर वाळलेल्या कुसळाने पांढरा दिसत होता. उघड्या दगडानं भयान दिसत होता. जनावरं कुठंच तोंड टेकत नव्हती. निस्ती भनाभना हिंडत होती. गळ्यातल्या लोहण्याला या पायावरून त्या पायावर लाथाळत होती. हाडांचा सापळा, मणक्याच्या हाडाच्या गाठी स्पष्ट दिसत होत्या. इरड करून परत दावणीला येत होती. पक्ष्यांना सुधी कुठे चारा मिळेना. पिकांची आणेवारी काही केल्या कमी होत नव्हती. विहिरीमध्ये एक ठिपूस देखील शिल्लक नव्हता. मस्तकात झिनझिन्या आल्यागत व्हायचं. फकीरा विहिरीच्या धावावर जाऊन बसला. दोन्ही हाताने पायाने माती उकरीत होता. लोकांचं काही खरं नाही. भरवशाच्या म्हशीला टोणगे म्हणतात ते यालाच. इथून साऱ्या माणसाच्या मनामध्ये नुसत्या शंकाच, मनोमनी नुसते बंडच, सगळ्यांची हीच बोंब. देव तरी कुठे लपलाय कुणास ठाऊक, नुसती परीक्षाच पाहतोय असं प्रत्येक जण म्हणत होता. 2-3 दिवस चांगला विचार केला. बायको बरोबर सल्ला मसलत केली. ती बरीच दुःखी झाली. नाराजीला नाईलाज होता. पोरं बिचारे शाळेत जायचे, त्यांना याची काही कल्पना नव्हती. फक्त पाटी पुस्तक मिळते ना याच्याशी त्यांना मतलब. आता तर तेही कामाला लागले. सुट्टीच्या दिवशी आयतवारी ते कोणाच्या किराणा भांड्याच्या दुकानावर जायचे. 4-2 रुपये आणून त्यांचे ते भागवीत होते. जेवढा होईल तेवढा आधार देत होते. बाकीचे व्यवहार त्यांना मात्र कळत नव्हते. तसं त्यांना काही देणं घेणं नव्हतं. शेवटी नवरा बायकोचं एकमत झालं.
जमिनीची खरेदी द्यायची, पैसे घ्यायचे, ज्याचे त्याचे मिटून टाकायचे. वर्ष दीड वर्षाने माघारी देऊन आपली जमीन परत करून घ्यायची. नुसतं फिरवाफिरव करायची. खरेदी पलटून घेतली म्हणजे आपली जमीन आपल्याला होईल. विचार गांभीर्यानं होत होता. बाजाराचा दिवस गाठून फकीरानं दगडूबाला गाठलं. तो तसा वस्तीवरच होता. मोठ्या अपेक्षेनं निघालं. कुत्रं हाय का असं विचारायचं राहून गेलं. ते अवचित मागणं आलं आणि गपकन गुपचूप पिंढरी पकडली. हाड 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 करूस तर ते 4-5 डास चावून मोकळं झालं. कुत्रे सुद्धा फकीराला ओळखीना झाले. मोठी आग व्हायला लागली. जवळच असलेली चिंदी घेतली, ती फाडली, पायाला आवळून बांधली. दगडूबाला हाक मारली. तव्हा तो ढेकर देतच बाहेर आला. निहारी आटोपली असावी. घरात गेला, पाय सोडला, हळद आणायला सांगितली. हळद टाकून पुन्हा पाय बांधला. मनातल्या जखमेपेक्षा ही जखम काहीच वाटली नाही. चहा पिऊन व्यवहार ठरवायला बसले. 2 लाख द्यायचे, 1 हेक्टर जमिनी खरेदी खत द्यायचे, अर्धा एकर शिल्लक राहतीय. मनात आले, रक्कम वर्ष दीड वर्षातच परत द्यायची, जमीन परत घ्यायची. तसेच कचेरीत गेले. बाजार असल्यामुळं साक्षीदाराची काही कमी नव्हती. कुणी घास घेऊन आलं होतं तर कुणी शेळ्या करडं घेऊन बाजाराला आलं होतं. फकीरासारखे बरेच जण कचेरीत आले होते. साक्षीदारासह खरेदी झाली. घरी येऊन पैसे घेतले. बँडवाले, तोफावाले, व्हिडिओ कॅसेटवाले त्याच दिवशी मिटून टाकले. दुसऱ्या दिवशी बांगडी, भांडे, भाडं बिडं, आतार हातोहात देऊन टाकले. बाकी पाहुणे रावळे याजाबट्ट्याचे सगळे देणे देऊन मोकळा झाला. अर्धा एकर जमीन राहिली. साल दीड साल निघून गेलं हे कळलं देखील नाही. 2.5 एकर दगडोबाकडे गेली. त्यानं फेर ओढून घेतला. रानात बगळ्यांची दावण किडा मुंगी खाऊन जात होती. तो रानाकडं एकटक बघत होता. तसंच झालतं. आता रोजगार हमीवर कामाला जातोय. पोरं बी शाळातून काढले. माणसाचं आयुष्य असं असमतोल कसं काय, हाच प्रश्न तो देवाला करतोय. पिकावर फकडी पडल्यागत जिथं तिथं झालंय, जिथं तिथं झालंय.